आणि जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत मी माझी सत्याची बाजू न्यायालयापुढे मांडत राहील. महेंद्र थोरवेंनी या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक माझ्या मतदारांना धमकवण्याचं काम केलं चुकीच्या पद्धतीने. मी अगदी दोन दिवसामध्येच दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये माझी नवीन पिटिशन दाखल करून अपील करून मला न्याय मागण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास असल्यामुळं मला पूर्ण गॅरंटी आहे का ही निवडणूक ह्या पिटिशनचा निकाल माझ्या बाजूने लागेल.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक जिंकलेल्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अपक्ष विधानसभा लढलेले सुधाकर घारे यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. आमदार थोरवे यांनी निवडणूक गैरपद्धतीने जिंकल्याचा आरोप घारे यांनी थोरवेंवर केला. त्यानंतर दोन दिवसांपूर्वीच कोर्टाने मुंबई कोर्टाने ही याचिका ठोस पुरावे नसल्याने म्हणत फेटाळली. त्यानंतर सुधाकर घारे यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे धाव घेत पुन्हा आमदार थोरवे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असा पवित्रा सुधाकर घारे यांनी घेतला.
दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे, कर्जत खालापूरमध्ये माझा अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. परंतु ही निवडणूक लढवत असताना महेंद्र थोरवेंनी या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक माझ्या मतदारांना धमकवण्याचं काम केलं. चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीला ते सामोरे गेलेले आहेत. हे कर्जत कर्जतमधील पूर्ण जनतेला, कर्जत खालापूरमधील पूर्ण जनतेला माहिती आहे. आणि कालच परवा मला समजलं तर मी जी पिटिशन दाखल केली, मुंबई हायकोर्टामध्ये जी पिटिशन दाखल केली होती ती पिटिशन मुंबई हायकोर्टाने फेटाळलेली आहे. परंतु माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे. मी अगदी दोन दिवसामध्येच दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये माझी नवीन पिटिशन दाखल करून अपील करून मला न्याय मागण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास असल्यामुळं मला पूर्ण गॅरंटी आहे का ही निवडणूक ह्या पिटिशनचा निकाल माझ्या बाजूने लागेल आणि जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत मी माझी सत्याची बाजू न्यायालयापुढे मांडत राहील.